नागोठण्यामध्ये रात्रीपासून पावसाने कहर केला असून अंबा नदीला अतिवृष्टीमुळे पूर आला आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहणाऱ्या नागोठण्यातील अंबा नदीने मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास धोक्याची पातळी ओलांडली आहे. यानंतर थोड्याच वेळात अंबा नदीचे पाणी Nagothane ST स्थानक, आठवडा बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मरिआई मंदिरासमोरील मुख्य रस्ता यांच्यासह सखल परिसरामध्ये पुराचं पाणी आलं आहे. यामुळे या भागातील नागरिकांनी आणि दुकानदारांनी दुकानातील सामानाची हलवाहलव केली आहे. तर मिनी डोअर रिक्षा स्टँडच्या परिसरात तसंच Nagothane ST बस स्थानकासमोरील परिसरात पुराचे पाणी आल्याने याचा वाहतुकीवरती मोठा परिणाम झाला आहे. Nagothane परिसरातून शिक्षणासाठी Nagothane येथे येणाऱ्या विद्यार्थ्यांची यावेळेस घरी जाण्यासाठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलंय. या पुरामुळे अंबा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने नागोठणेकडून वरवठणे गावाकडे जाणारा रस्ता आणि महामार्गावरून नागोठण्यात येणाऱ्या रस्त्यावरती मरिआई मंदिरासमोर पाणी भरल्याने हा रस्ताही वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. तर पुराच्या या पार्श्वभूमीवर Nagothane येथील मुख्य बाजारपेठ, कोळीवाडा आणि परिसरातील लहान दुकानदार तसंच टपरीधारक आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.